मित्रांनो, मी राहुल तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल Rahul Raghatwan Vlogs. सकाळचे वाजलेले आहे 4:50. मस्तपैकी रेडी झालेलं आहे. अजून माझं लॉगआउट झालं नाही, काम चालू आहे माझं. 5 वाजता लॉगआउट होईल. त्याच्यानंतर आपण जाणार आहोत. एकदा लॉगआउट केलं की मस्तपैकी ताम्हिणी घाटमध्ये. ताम्हिणी घाट आणि अजून एक लोकेशन आहे. आज टोटल 2 दिवसाची राईड आहे आपली. 2 दिवस 1 नाईट असं स्टे आहे. टोटल 25 रायडर आहेत आपल्याबरोबर. 20 ते 25 रायडर आहेत. बाकी काहीतरी 5 असे पिलियन पण आहेत आपल्याबरोबर. सो बघू आता जाऊ. आता मी रेडी होतो, पहिले लगेज बांधतो. लगेज नाही, आता पाऊस तर काय अजून आला नाही आहे बाहेर. बघू, I hope so की जाता जाता पाऊस कुठं लागला नाही पाहिजे. घाटामध्ये, ताम्हिणी घाटामध्ये पाऊस लागला बेस्ट होईल आपला मस्तपैकी. चलो भेटू डायरेक्ट मोटो ब्लॉगिंग सेटअपमध्ये.
सगळे व्यवस्थित आलेत. अजून 2 रायडर्स आपले बाकी आहेत, ते येतीलच ऑन the way. आता इथून आपली राईड टुवर्ड ताम्हिणी घाट, ताम्हिणी घाट करून आपण मुळशी, मुळशीतून आपण लेफ्ट मारून हाडशीला जाणार आहे. तिकडे आपला आजचा रात्रीचा स्टे असणार. पालीला आपला ब्रेकफास्ट पॉईंट असणार आहे. आपण खालापूर फाट्यावरून राईट मारून पालीला जाणार आहे. गणपती मंदिराजवळ आपला ब्रेकफास्ट असणार. बाबा जागेवाल्या देवा महाराजा, ताम्हिणी घाटाच्या दिशेने आम्ही हे सर्व रायडर्स आम्ही प्रस्थान करत आहोत.
होय महाराजा,
जर काय चुकूल झाली असेल, काय इडापिडा येणार असेल, तुझ्या पायाखाली दाबून ठेव आणि आम्हा सर्व रायडर्सची ही राईड तू सुखरूपपणे आणि व्यवस्थितरित्या पूर्ण करून घे. आणि काय चुकभूल झाली असेल तर पदरात घे रे माय बाप्पा.
होय महाराजा, मोरया.
गणपती बाप्पा.
फायनली आपला जो आहे मीटअप झालेला आहे. इकडे तुम्ही बघू शकता पूर्ण सर्व रायडर्स आहेत इकडे. अजून 2 रायडर यायचे बाकी आहेत. त्यानंतर आपण जे आहे राईडला सुरुवात करणार आहोत. तर पहिला आपला जो पॉईंट आहे तो ताम्हिणी घाट, पालीला जो आहे आपला जेवणाचा स्पॉट आहे. इकडे बाईकचा सेटअप बघू शकतात तुम्ही. इकडे माझी आहे. त्यानंतर इकडे टोटल रायडर आपले आहेत. तर इकडे 650 आहे.
हे असं काय हॉटेल आहे, हॉटेलचा रूम आहे आमचा. पण सगळं आम्ही आलो आणि डायरेक्ट सगळीकडे असं टाकून दिलंय. बाईक्स बघा तुम्ही हॉटेलच्या पार्किंगमध्ये आमच्या. हा इकडे सगळं आहे सर्व, इकडे इकडे काही तिकडे लावल्यात. या सगळ्या ग्रुपच्या आहेत आमच्या. आता जो आहे आपण आलेलो आहोत संत दर्शन या ठिकाणी. थोडं लाईटचा हे आहे, लाईट कमी आहे पण बेस्ट आहे. आतमध्ये गुफेसारखं आहे पूर्णपणे, पूर्ण गुफा आहे आतमध्ये बघा तुम्ही. आता चाललेलो आहोत मस्तपैकी आतमध्ये हे आहे, इथे एंट्रन्स आहे आपला. इथे गणपती खूप मस्तपैकी आहे, सुंदर एकदम. दाखवतो तुम्हाला मी गणपती. विशाल गणपतीचं बघा तुम्ही काय खतरनाक आहे. काढ. गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही थोडस पुढे आलेलो आहोत. पुढे येतात मस्तपैकी एक धबधबा आहे आणि कृष्णाची मूर्ती आहे तिकडे, माकड आहेत आणि इकडे पूर्ण कृष्णाची मूर्ती आहे. इकडे आहे, इकडे बघा पूर्ण मस्तपैकी एकदम बेस्ट आहे. आता पुढे चाललेलो आहोत. पुढे मस्तपैकी गुफा आहे आणि लिटरली मस्ट विजिट प्लेस आहे ही. इकडे गुफा बघा तुम्ही काय खतरनाक आहे, मस्त. इकडे पूर्ण मोठापैकी असा सिंह आहे. इकडे ना आयुष्यभर डोक्याला लागू शकतो, थोडस खाली वाकून चालतोय मी. मस्ट विजिट प्लेस आहे. इकडे बघा तुम्ही गुफा. इकडून आपण आलेलो आहोत आणि आता इकडे चाललेलो आहोत. गुफेच्या आतमध्ये ओमचा आवाज आहे बघा. इकडे किती बारीक गुफा आहे.
अरे दिसतच नाही काय.
गुफा जी आहे ती संपलेली आहे. आता आपण बाहेर निघतोय.
गुफातून बाहेर निघाल्यानंतरच इकडे नंदी आहेत, इकडे शंकर पार्वतीचा आहे, ते पब्लिक बघू शकता. हा सर्व बर्फाचा सीन आहे. इकडे एवढं मस्तपैकी आहे. इकडे आतमध्ये आलेलो आहोत आता आणि इकडे मस्तपैकी वटवृक्षाचा हे बनवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. जसं की खतरनाक आहे, इकडे वटवृक्षाचा आहे सर्व, मस्त प्लेस आहे. इकडे बघा तुम्ही फक्त पूर्ण वटवृक्षाचा आहे. मस्तपैकी आता फिरून जातोय आम्ही. इकडे डेकोरेशन बघा तुम्ही दगडाचं. इकडे काहीतरी आहे, आपण बघू. इथे श्रावण बाळाचा कॉन्सेप्ट दाखवलाय इकडे. आणि इथं तुम्ही माहिती वाचू शकता. तिथे संत रविदास आहेत जे की चांबाराचं काम करतात आहेत आणि इकडे त्यांच्या आईवडील आतमध्ये झोपलेले आहेत. इथे माहिती दिलेली आहे सर्व. इकडून आता आम्ही आलेलो. इकडे आहे बांबूचा डेकोरेशन.
श्रीहरींना पछाडून माता पित्याला त्यागून त्यांची मनोभावे सेवा करणाऱ्या पुंडलिकाला भेटण्याची अभिलाषा श्रीहरींना झाली.
आता आम्ही चाललेलो आहोत आतमध्ये.
श्रीहरी पुंडलिकाच्या घराच्या दारात येऊन उभे राहिले.
इकडे जे आहे विठ्ठलाचा आहे.
घरात तेजस्वी प्रकाश पसरला. पुंडलिकांनी मागे वळून पाहिले. साक्षात मातृपितृ सेवा सोडून मी आपणास नमस्कार ही करू शकत नाही. माझ्या माता देवा, तुझं नैवेद्य खाल्ला नाहीस ना तर मी तुझ्या चरणावर डोकं आपटून जीव देईन. आपलं शंख, चक्र, नामदेवाचे सवंग माझ्या चांगदेवाला कळलं की आळंदी इथे ज्ञानेश्वर महाराजांचा असलेला,
आता थोडंच पुढे आलेलो, इथे पूर्ण माहिती आहे आणि इकडे डेकोरेटिव्ह पार्ट आहे.
त्यामुळे ज्ञानेश्वरांनी लिहावं की चिरंजीव लिहावं हे त्यांना उमजेना.
इकडे आहे पूर्ण,
शेवटी त्यांनी ज्ञानेश्वरांचं
हा पूर्ण आहे देखावा.
जिथे दुःख असेल, पीडा असेल, असे हे सर्व एकनाथ.
आता जो आम्ही थोडं पुढे आलेलो आहोत, इथे भक्तीचा माळ म्हणून एक डेकोरेशन बनवलेलं आहे, तुम्हाला मी दाखवतो. बघा, भक्तीचा माळ म्हणून बनवलेला आहे. किती बघा डेकोरेशन काय बनवलेलं आहे. इकडे आतमध्ये इकडून दाखवतो. इकडे बैलाचा आहे. त्याचनंतर इकडे बघा मस्तपैकी आहे. छत्रपती शिवाजी महाराज आणि संत तुकाराम यांची जी भेट झालेली त्याचा एक सुंदर देखावा केलेला आहे. इकडचा देखावा बघा तुम्ही, काय मस्त आहे,
मुसलमानांना पाणी, शिखांना अग्नी, ईसाचा जैनाचा आकाश
खूप मस्त. इकडे आहे सर्व, वरती बघा डेकोरेशन. चला पुढे दाखवतो जरा.
सर्व धर्म आणि सर्व जाती एक आहेत. प्रेम ही मानवता आहे.
इकडे आहे
सबका मालिक एक, श्रीराम. बाबांनी चक्क उकळत्या तांदळात निसर्गाने पंचमहाभूतांनी जर अग्नी, ईसाचा जैनाचा.
इथे वारीचा देखावा आहे पूर्ण. आता आम्ही बाहेर निघालो गुफेमधून, गुफेचा सॉरी गुफेमधून नाही, गुफेचा इथं आहे. तुम्ही बघा इकडे, बापरे, इकडे बघा, इकडे पूर्ण दगडामध्ये कोरलेले संत कोरलेले आहेत दगडांमध्ये. वरती बघा, इकडे खूप मस्त आहे, पाहण्यासारखं आहे. बघा तुम्ही काय मस्त आहे. पुढे चाललोय, इकडे बघा खूप मस्त आहे. आता बाहेर निघतोय आम्ही. बाहेर आल्यावर इकडे असं काही देखावा आहे. इकडे बघा, हा शपथ खतरनाक आहे. इकडे बघा तुम्ही, इकडचा देखावा बघा काय मस्त आहे. आता जो आहे आम्ही थोडंसं पुढे चाललो आहोत, थोडंसं अंधार येत असेल. पुढे पाण्याचा आवाज इथूनच येतो आहे. चला तुम्हाला दाखवतो पुढे काय आहे, मला सुद्धा नाही माहिती. इकडे बघा, आई पाण्याचा आवाज खतरनाक येतो इथे. आई गं. भाई पाणी बघा पुढे. धबधबा बघा काय बेस्ट आहे. इकडे आहे, इकडे <laughs> छोटे छोटे कॅरेक्टर आहेत, कार्टून कॅरेक्टर. इकडे सगळे कार्टून कॅरेक्टर आहेत. इकडे गोरीला, इकडे मस्त मस्त कार्टून कॅरेक्टर आहेत. इकडे महाराजांचा आहे. त्यानंतर इकडे देखावा केलेला आहे धबधब्याचा. इकडे बेस्ट आहे.